तर माझी जी सुरुवातीची आवड ही इतिहासातूनच निर्माण झाली, या किल्ल्यांकडे जाण्याची, दुर्गांकडे जायची. त्यावेळी असं होतं की संशोधक जे होते ते वयाने मोठे झाले होते आणि कागदपत्रांचा आणि याचा अभ्यास त्यांचा जबर असायचा. त्यावेळी हळूहळू बऱ्यापैकी ग्रंथालय सजायला लागली ती किंवा साधनं निर्माण व्हायला लागली ती आणि मराठ्यांच्या इतिहासाविषयी जागरूकता पण निर्माण व्हायला लागली ती. गोनी दांडेकर आणि बाबासाहेब पुरंदरे ही जी दोन थोर व्यक्तिमत्व लाभली आपल्याला, त्यांनी इतिहास आणि इतिहासाच्या मागचं सगळं समाज याची छान सांगड घातलेली आहे दोघांनी आणि ते सगळं माणसासमोर, महाराष्ट्रातल्या मराठ्यांसमोर आणलं की अरे हा तुमचा हा वैभवशाली इतिहास जिथे घडला ते हे सगळे दुर्ग. आणि दुसरं म्हणजे तिथे अजून फार ढवळवलं नाही सगळं काही कोणी, म्हणजे बिल्डिंगा झालेल्या नाही आहेत, रस्ते झालेले नाही आहेत, तर तुम्हाला तिथे गेल्यावर आपण त्या काळात आहोत असा अनुभव मिळेल आणि खरंच त्यावेळी तो मिळत होता.